जागतिकीकरणानंतरचा जो भांडवलाचा रेटा आहे त्यातनं समतोल विकास आणि पर्यावरणाचं संरक्षण हे मुद्दे आपल्या समोर आलेले आहेत. तू ज्या प्रकारच्या चळवळींमध्ये आहेस त्या चळवळींमध्ये आता सकाळीच आपलं बोलणं झालं त्यानुसार स्त्रियांना आणणं किंवा एकूणच लोकांना आणणं हे फार धारिष्ट्याचं काम झालेलं आहे. अशा वेळेला पूर्ण वेळ कार्यकर्ता राहणं हे स्त्रीला किंवा कोणालाही परवडतंय का आणि कार्यकर्ता म्हणून स्त्रियांची भूमिका काय दिसते?
सर्वप्रथम ज्यांनी मला शिकवलं आणि तुम्ही शिकू शकताय त्या सावित्रीबाई फुले, फातिमा बी यांना मी अभिवादन करतो. त्याशिवाय अनेक पिढ्यानपिढ्यांपासून स्त्री पुरुष समानतेसाठी झटणाऱ्या तमाम क्रांतिकारकांना अभिवादन करतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जगामध्ये 1 मे कामगार दिन आणि 8 मार्च जागतिक महिला दिन हे दोन दिवस संघर्षातून उभे राहिलेले दिवस आहेत आणि त्या संघर्ष करणाऱ्या तमाम क्रांतिकारकांना अभिवादन करतो. आणि आज आपण जे इथं जमलेलो आहोत, चर्चा खूप चांगली चालली आहे आणि या चर्चेतनं बरंच समजून घ्यायला, शिकायला मिळतंय. जागतिकीकरणाच्या या रेट्यामध्ये आपण आहोत आणि जागतिकीकरणाचे अनेक फायदे आपल्याला सांगितले जातात, जागतिकीकरणाचे अनेक दुष्परिणाम म्हणूया किंवा वेगळे परिणाम म्हणूया, तेही समाजावरती आपल्याला घडताना दिसतात. मी असं बघेन, वेगळ्या भाषेत बोलायचं झालं तर, की 1990-91 पासून किंवा 1980च्या दशकापासून न्यू लिबरल नव उदारमतवादाचे जे काही वारे जगाच्या पातळीवरती वाहायला लागले आणि भारतात आपल्याकडे 90-91ला आले, त्या पूर्वीच्या कालखंडामध्ये आपण स्त्रीमुक्तीची भाषा करत होतो, 1970चं दशक. आणि स्त्रीमुक्तीपासून आपला प्रवास जागतिकीकरणाच्या या रेट्यात स्त्री सबलीकरणकडे गेलाय. आता याला विकास म्हणायचं की आपण एक पायरी खाली उतरलोय, याचं एक काय म्हणूया आपण, आत्मटीका, आत्मप्रबोधन वगैरे सगळं आपण केलं पाहिजे. इथून आपला प्रवास स्त्री पुरुष समानतेकडे गेला पाहिजे असं मला वाटतं. जागतिकीकरणामध्ये माहिती ही केंद्रस्थानी आहे आणि आता इथं बसलेले आपण सगळे जेवढे विद्यार्थी आहोत, शिकत आहोत, आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये आपण स्मार्टफोन घेऊन जगातली सगळी माहिती आपल्या हातात आहे.
प्रॉब्लेम असा आहे की कुठली माहिती आपण घ्यायची, निवडायची आणि आलेल्या माहितीचं जोपर्यंत आपल्या मेंदूमध्ये आपण त्याचं प्रोसेस करत नाही आणि ते प्रक्रिया करून आत्मसात करून त्याचं ज्ञानात रूपांतर करत नाही तोपर्यंत त्या माहितीला फारसा अर्थ राहत नाही. आणि म्हणून मग आपलं काय होतंय, सध्याच्या काळामध्ये लोकशाही अवकाश हा वरकरणी आहे आणि कळत नकळतपणे, जाणते अजाणतेपणे एवढ्या सगळ्या माहितीच्या विस्फोटाच्या काळात कोणालाही जर विचारलं लोकशाहीबद्दल तर त्यांच्या डोक्यात इलेक्शन आहे. लोकशाही म्हणजे निवडणुका असं नाही ना. लोकशाहीमध्ये निवडणुका हा एक महत्त्वाचा घटक आहे जो ह्या लोकतंत्राला चालवतोय, एका सिस्टमला चालवतोय. पण लोकशाही मूल्य किंवा लोकशाही ही एक खूप व्यापक गोष्ट आहे. उदाहरणार्थ आता पवार सरांनी माझी ओळख करून देताना उदाहरण सांगितलं तर आपण सगळेजण शिकतोय. लोकशाही म्हणून आता आपल्याला कुठलं करिअर करायचं आहे, कुठला कोर्स करायचा आहे याचं काही प्रमाणात स्वातंत्र्य निश्चित मिळालं आहे, जे आपण साधक बाधक विचार करून आपली परिस्थिती विचार करून शोधतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपला जोडीदार निवडण्याचा सुद्धा काही प्रमाणात का असेना आता अधिकार प्राप्त आहे. संघर्ष असतो पण तो काही प्रमाणात नक्कीच आहे. 25-30 वर्षापूर्वीपेक्षा आताची परिस्थिती फार बदललेली आहे. पण लोकशाहीचा अवकाश नेमका काय असतो आणि तो कसा जपला गेला पाहिजे हे आपण निवड केल्यानंतर सुरू होते. मग ती निवड जोडीदाराची असू दे किंवा ग्रामपंचायतीच्या सभासदाची असू दे, सरपंचाची असू दे की आपल्या राष्ट्रपतीपर्यंत म्हणजे खासदार, आमदार, खासदारांपर्यंत असू दे. प्रॉब्लेम तिथे आहे. आपण बटन दाबून आपली जबाबदारी सोडून देतो. आणि अप्रोच आता असा झालाय लोकशाहीमध्ये की मी बटन दाबलंय, मी कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे 5 वर्षासाठी, आता ते त्यांनी बघावं, माझा काही संबंध नाही. त्यांनी काय घेतलेलं सर, तिकडनं काय येतं, याला बटन दाबण्यासाठी किंवा हिला बटन दाबण्यासाठी मी एवढी एवढी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, त्यामुळे 5 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मला जे छापायचं आहे, कमवायचं आहे ते मी कमवणार. आणि म्हणून मग आपण बघूया या जागतिकीकरणाच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये भांडवलाचं वैश्विकरण झालेलं आहे. भांडवल वैश्विक आहे, जगातलं भांडवल कुठून कुठेही जाऊ शकतं. म्हणजे आपल्याकडचे उद्योजक जगाच्या पाठीवर कुठेही इन्व्हेस्टमेंट करू शकतात. अमेरिकेतला कुठलाही उद्योजक आपल्याकडे कुठल्याही गावात केव्हाही येऊ शकतो, काही अडचण नाही त्यांना.
पण त्या माणसांची, तिथल्या समाजाची याच्याबद्दलची कुठलीही सहमती, संमती ही घेतली जात नाही. मग लोकशाही जर म्हणत असू तर प्रक्रिया काय असली पाहिजे? खालून वर ना, जिथं तो समाज राहतो त्या समाजाच्या काय गरजा आहेत त्याप्रमाणे त्या लोकशाही प्रक्रिया पुढे विकसित झाली पाहिजे. पण आपल्याकडे आत्ता औपचारिक पातळीवरती सगळ्या गोष्टी घडताना दिसतात, प्रत्यक्षामध्ये सगळ्या त्या लोकशाही प्रक्रियांना बायपास केलं जात आहे आणि हे आपल्यासाठी नक्कीच दुर्दैवी गोष्ट आहे. मी फक्त 2-3 उदाहरणं देईन, कारण वैशालीताईंनी त्याच्यातला तपशीलचा मुद्दा इथं मांडलेलाच आहे. जेवढे प्रकल्प आहेत, उदाहरणार्थ दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर आहे, जो या दिल्लीपासून ते मुंबईपर्यंतच्या सर्व राज्यांना प्रभावित करणारा कॉरिडॉर आहे, औद्योगिक कॉरिडॉर. इतक्या मोठ्या प्रमाणावरती तुम्ही जमीन घेणार आहात, जमीन प्रभावित करणार आहात, तिथल्या राहणाऱ्या लोकांना प्रभावित करणार आहात, तर त्याची साधी साधक बाधक चर्चा तिथल्या लोकांशी नाही. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन आहे, ज्याच्या विरोधात ज्या संघर्षामध्ये मी सक्रियपणे आहे, ती बुलेट ट्रेन जिथून जाते, ज्याच्या घरावरून जाते, ज्याचं घर तोडून जाते, त्याला तुम्ही साधा प्रश्न विचारत नाही की बाबा रे तुझ्या घरावरून ही बुलेट ट्रेन न्यायची आहे, तुझं काय म्हणणं आहे? त्याला हे सांगितलं जात आहे की तुला किती पाहिजे. हा प्रश्न नाही विचारला जात की तुझं म्हणणं काय. आणि हे म्हणणं काय विचारत असताना त्यात ही गंमत आहे, त्या घरातला कर्ता पुरुष, मग आदिवासी जरी असला तरी त्याला विचारला जातो, पण ज्यांचा संसार तुटतोय, ज्यांना संसार उभा करायचा आहे परत, त्या स्त्रियांना मात्र एकदाही प्रश्न विचारला जात नाही. तर ही उफराटी लोकशाही प्रक्रिया आपल्याकडे सध्या सुरू आहे. आता हे झालं थोडंसं नकारात्मक. होतं काय, जेव्हा जागतिकीकरणाच्या रेट्यामध्ये अशा प्रकारचे सर्व प्रकल्प किंवा विरोधाभासी विकास हा लादला जातो, तर त्याच्या विरोधामध्ये लोकशाही अवकाश टिकवण्यासाठी त्या त्या ठिकाणातले समाज हे लढतात आणि ते लढताना आपल्याला दिसतात. मग बुलेट ट्रेनच्या आंदोलनामध्ये मी बघतो की आमच्या आदिवासी स्त्रिया आमच्या काळूराम काकांच्या भाषेत हातात खराटे घेऊन उभे राहतात आणि बोलतात नाही आम्हाला नाही पाहिजे बुलेट ट्रेन. किंवा मुंबईच्या आरेच्या आंदोलनामध्ये मी बघितलं की झाडं तोडली जात आहेत आरे कॉलनीमध्ये, तर ती झाडांची ट्री ऑथॉरिटीची जी काही हिअरिंग असते, तो जो फार्स केला जातो त्या फार्समध्ये लोक सहभागी होतात, आपलं ऑब्जेक्शन नोंदवतात आणि तरीही ऐकलं जात नसेल तर मग ती रस्त्यावर उतरून ते झाड तोडण्याची प्रक्रिया थांबवण्यासाठी धावतात. कोण धावले?
तर त्या आरे कॉलनीमध्ये राहणारा आदिवासी आणि मुंबईतल्या सर्व तरुण तरुण मुलं मुली, मला सारखा प्रश्न पडत राहिलेला आहे की एकीकडे आम्ही संघटना बांधत असताना ही लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला नवीन कार्यकर्ते आणायला त्रास होतोय. आता तुम्ही सगळे बसलेला आहात, काहीच्या मनात चालू असेल ना, अरे कुठे आणून बसून ठेवलंय आम्हाला, काय चाललंय आपलं जागतिक दिनाच्या शुभेच्छा द्यायच्या आणि सोडायचं सोडून हे काय चाललंय, ही भावना एकीकडे. असं असताना आरेसारख्या जंगलाला वाचवण्यासाठी मुंबईत ज्यांचा त्या जंगलाशी काही सुतराम संबंध नाही अशी मुलं मुली यंग कुठेतरी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जॉब करणारी ती का धावून गेली? तर याचा जागतिकीकरणाशी संबंध आहे. जागतिकीकरणाने काय केलंय, जागतिकीकरणाने माणसांची नाती गोठवून टाकली, तोडून टाकले, नातेसंबंध आपले बिघडलेले आहेत, समाजातले संबंध आपले बिघडलेले आहेत. आपल्याला आपण जगाशी संपर्कात आहोत पण शेजारच्याशी संपर्कात नाही राहिलो आपण. आता आपला शेजारचा संपर्क तुटत चाललाय, जगाशी संपर्क आहे. हे जे तुटणं आहे, हे तुटले पण ज्याला इंग्रजीत आपण म्हणूया एलियनेशन, जे ही एलियनेशनची जी भावना आहे ती भावना ह्या तरुण तरुणींमध्ये कुठेतरी बोचत होती आणि ती बोचत असल्यामुळे किमान या रखरखलेल्या कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये मुंबईच्या मध्यभागी एक हिरवळ आहे आणि ती टिकली पाहिजे या भावनेतनं ती जास्तीत जास्त संख्येने उतरली. तर आता वर करणी हे फक्त पर्यावरणाच्या अनुषंगाने, जंगल वाचवण्याच्या अनुषंगानेचं आंदोलन होईल किंवा बुलेट ट्रेनमध्ये ज्या आदिवासी महिला आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी हातात खराटा घेऊन लढतात तर ते त्यांच्या अस्तित्वापुरतं आहेत असं वाटतं. मी त्यांच्याकडे असं बघतो की समाजाची घडी विस्कटत असेल तर ती समाजाची घडी नव्याने वसवण्यासाठी, समाज भान टिकून राहण्यासाठी आणि समाजामध्ये लोकशाहीचा अवकाश वाढण्यासाठी ही आंदोलनं अत्यंत महत्त्वाची ठरतात. ॲक्च्युली ते लोकशाहीचा अवकाश वाचवण्याची आंदोलन आहेत की तुम्ही काही कराल आणि आम्ही ऐकू, आम्ही क्लायंट आहोत आणि तुम्ही मालक आहात असं नाही. सत्तेत बसणारे हे आमचे मालक नाहीत. हा देश तुझा आहे, माझा आहे, आपल्या सगळ्यांचा आहे. आणि आपल्या सगळ्यांचा जर हा देश असेल तर मग त्याचा वापर कसा झाला पाहिजे, त्याचा विकास कसा झाला पाहिजे हे ठरवण्याच्या प्रक्रियेमध्ये माझं सुद्धा बरोबरीचं स्थान असलंच पाहिजे. अशा प्रकारचं ॲसर्शन या सर्व आंदोलनांमध्ये तळागाळातले समाजातली मंडळी करताना आपल्याला दिसतात. त्याच्यातही जास्त मला आदिवासी महिला दिसतात, हे पण मी अधोरेखित करून येतोय. आणि हे मी 8 मार्च आहे आणि बोललं पाहिजे औपचारिक म्हणून नाही बोलत आहे, ही वस्तुस्थिती आहे. कारण पाठ भिंतीला लागल्यानंतर तिला लढण्याशिवाय दुसरा पर्याय काय?
ती भाषण नाही करू शकत. आता तुम्ही बघा आदिवासी क्षेत्रांच्या सगळ्या किती आदिवासी नेत्या आहेत, महिला नेत्या, नाव पण आपल्याला व्यापक पातळीवरती घेता येत नाही, पण जेव्हा प्रसंग असतो त्यावेळेला लढताना त्याच पुढे आपल्याला दिसतात. तिसरा एक फॅक्टर आहे, आज जागतिकीकरणाच्या या सगळ्या प्रवाहामध्ये जसं एकीकडे इंडस्ट्री आहे तसं शेतीचं कॉर्पोरेटायझेशन आपल्याकडे होत आहे, शेतीचं कंपनीकरण करण्याचा प्रयत्न आहे. आणि त्या तीन कायद्यांच्या विरोधात दिल्लीच्या वेशीवर पंजाब, हरियाणा, राजस्थान, पश्चिम उत्तर प्रदेश प्रामुख्याने आणि इतर भागातले शेतकरी वर्षभर बसले होते. त्यातलं राजकारण आपण बाजूला ठेवूया. बसणारी मंडळी कोण होती? त्याच्यामध्ये फक्त पुरुष होते का? त्याच्यामध्ये स्त्रिया पण होत्या. त्या स्त्रिया का होत्या? त्यांनी त्यांची शेतं सोडली होती का तिकडे? गाव पातळीवरती, म्हणजे मी पंजाबमध्ये माणसा भटिंडा पट्ट्यात फिरलो होतो त्या काळात आणि दिल्लीत मागच्या वर्षी जानेवारीत त्यांच्याबरोबर एक महिना राहिलो होतो, म्हणजे जाऊन बघितलं. ह्या सर्व महिलांचं म्हणणं काय होतं, माझी शेती आहे, माझं काम आहे, माझं अस्तित्व आहे, याच्याबद्दलचा बरं वाईट निर्णय घेण्याचा अधिकार हा मला आहे की नाही आहे, आणि जर तुम्ही तो नाकारत असाल तर मी तुमचे कायदे मानणार नाही, ही ती लढाई. म्हणजे डेमोक्रेसीमध्ये, लोकशाहीमध्ये लोकांचं म्हणणं हे शासन प्रशासनाच्या पातळीवरती ऐकलंच गेलं पाहिजे, ही गोष्ट ते अधोरेखित करताना आपल्याला दिसतात. म्हणून मी एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, विद्यार्थी दशेपासून मी चळवळीत आलो, तुम्ही पण विद्यार्थी आहात, आचरटपणा करू नका, हरकत नाही, पण अन्याय जिथं जिथं होत असेल तिथं तिथं लोकशाही मार्गाने शांततेने संविधानाच्या चौकटीत राहून संविधानाने दिलेला अधिकार वापरत तुम्ही सतत आंदोलन केलं पाहिजे. तुम्हाला कोणीही भिकेने अधिकार देत नाही, अधिकार हे मिळवावे लागतात आणि मतदानाचा अधिकार सुद्धा हा संघर्ष करून मिळालेला अधिकार आहे. आपल्याकडे जे एक आर्ग्युमेंट अशी केली जाते की बाबा युरोपमधल्या महिलांना संघर्ष करावा लागला मतदानाच्या अधिकारासाठी आणि भारतातल्या महिलांना तसा काही संघर्ष करावा लागला नाही, कारण संविधानाने एका झटक्यात अंबानीपासून ते शशी सोनवणेपर्यंत यांच्यातला कुठलाही भेद न ठेवता दोघांनाही बरोबरीचा मतदानाचा अधिकार देऊन टाकला. तो दिला कसा दिला? त्या स्वातंत्र्य चळवळीची ती लोकशाही मूल्य होती आणि त्या मूल्यांच्या आधाराने ते संविधान बनलंय आणि तेव्हा हा आपल्याला अधिकार मिळालेला आहे. त्यामुळे हा अधिकार हा आपण संघर्षातून मिळवलेला अधिकार असल्यामुळे त्याची जपणूक करणं हे तुमचं माझं सगळ्यांचं कर्तव्य ठरतंय. तर जागतिकीकरणाच्या या सर्व परिवेशामध्ये आपण त्यातल्या काही सकारात्मक गोष्टी घेऊया.
इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं आपल्याला सगळं मिळतंय, ती सगळी माहिती आपण घेत राहूया. जगातली सर्व माहिती घ्या. जगातल्या समाजातले जिथं जिथं कुठे अन्याय होत असेल त्याच्याशी आपली सॉलिडॅरिटी व्यक्त करूया आणि अभिव्यक्त होऊया. अभिव्यक्त होणं हे खूप गरजेचं आहे. फक्त जाता जाता एवढंच, ती अभिव्यक्ती व्हर्च्युअल ठेवू नका, ती प्रत्यक्षात पण असू द्या, कृतीत पण असू द्या. आणि कृतीत असणं खूप गरजेचं आहे. मग ते तुमच्या घरातल्या नात्यांमध्ये असेल, समाजामध्ये वावरताना असेल किंवा निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये असेल, असं सर्व पातळीवरती लोकशाही अवकाश हा टिकवून ठेवणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. त्यातली फक्त पूर्वट अशी की जसं मी काय खावं, मी काय प्यावं, मी काय घालावं हे ठरवण्याचा अधिकार मला आहे, त्याचप्रमाणे समोरच्याने काय खावं, काय प्यावं, कसं राहावं हे ठरवण्याचा अधिकार सुद्धा समोरच्या व्यक्तीला आहे आणि त्याचा आदर आपण ठेवला पाहिजे. ह्या भावनेतून आपण ही सगळी जपणूक केली पाहिजे. एवढं बोलून इथं थांबतो. धन्यवाद.
शशीसाठीचा प्रश्न आहे की बदलत्या पर्यावरणामध्ये कार्यकर्त्यांचं, विशेषतः चळवळीतनं आलेल्या कार्यकर्त्यांचं जे सहजीवन आहे त्यामध्ये लिंगभाव समानतेचा दृष्टिकोन राहील यासाठी काय करता येणं शक्य आहे?
बदलत्या पर्यावरणामध्ये एकतर जबाबदारी आता दोघांची आहे, एकाची नाही. आणि याच्यामध्ये आता आपण फक्त घरातली कामं कोणी किती वाटून घेतली, सामाजिक पातळीवरती कोण किती वावरतोय एवढा पुरता मर्यादित नाही, तर पर्यावरण बदलाचे सगळ्यात जास्त परिणाम ज्यांना जास्त भोगावे लागतात त्या घटकांसोबत तुम्ही कसे उभे राहाल. मग तुमच्या नात्यांमध्ये सुद्धा तसं आहे. म्हणजे उदाहरण, स्त्री आणि पुरुष, मी जर कार्यकर्ता म्हणून आहे आणि माझ्या घरात जर पाणी शिरलं पर्यावरण बदलामुळे, तर मी बाहेर जाऊन पर्यावरण बदलाला घेऊन, क्लायमेट क्रायसिसला घेऊन अभ्यासपूर्ण भाषणं करेन आणि माझ्या बायकोने जी माझी सहचरणी आहे तिने घरातलं पाणी उपसायचं आणि मुलं बाळं सांभाळायची, हा पेच आहे मग. तर त्याच्यामध्ये ती सुद्धा आणि मी सुद्धा आम्हाला बरोबरीने वावरता आलं पाहिजे. कारण पर्यावरण बदलाचे प्रश्न जे आहेत ते अतिशय येत्या काळामध्ये खूप गंभीर होणार आहेत आणि स्त्री पुरुषांच्या नात्यांवरती त्याचे आणखी परिणाम होणार आहेत. जसं कोविड सिच्युएशनमध्ये घराघरात जे 498च्या केसेस वाढल्या, मगाशी आपण रात्री बोलत होतो, त्याचप्रमाणे अवकाळी पाऊस आणि दुष्काळ अवर्षण, हे सर्व ज्यावेळेला पाणी टंचाई, हे सर्व ज्यावेळेला एकाच वेळी ऑपरेट व्हायला लागेल आणि या पुढच्या काळामध्ये होणार आहे. आमच्या वसईमध्ये आम्ही बघतो की पावसाळ्यात पाणी भरतंय आणि नळाला पाणी नाही आहे, अशी अवस्था आहे. या अवस्थांमध्ये घरामध्ये माझी मोठी जबाबदारी बनते की माझ्या पत्नीची, माझ्या सहचरणीची? हे जे आहेत ना इथं सहजीवनाचे, हे सहजीवनाचे चटके दोघांनी बरोबरी झेलले पाहिजेत आणि दोघांनी बरोबरीने त्याच्यातनं मार्ग काढला पाहिजे. पण नेणीवेत असलेला माझ्यातला जो पुरुषी अहंकार आहे तो माझ्या नकळतपणे ऑपरेट होत असतो. याचं भान पुरुषाला जेवढा लवकर येईल तेवढा आपण या पर्यावरणा बदलाच्या संदर्भामध्ये स्त्री आणि पुरुषांचं नातं अधिक निकोप करण्याच्या दिशेने जाऊ शकतो असं मला एक वाटतं.